बाळापूर तालुक्यातील देगाव येथे दोन दिवसापासून रस्त्याकरिता शेख दस्तगीर यांनी उपोषण सुरू केले. या दरम्यान याची माहिती पंचायत समितीचे गट विकास अधिकारी पजई यांना मिळताच त्यांनी आज उपोषण मंडपाला भेट दिली. या दरम्यान प्रशासनाला काही वेळ देण्यात यावा अशी विनंती सुद्धा त्यांनी उपोषणकर्त्याला केली, परंतु त्यांनी उपोषण सोडण्यास नकार दिल्याने गट विकास अधिकारी यांनी डॉक्टर चव्हाण यांना बोलावून त्यांच्या प्रकृती संदर्भात माहिती घेतली असता त्यांचा रक्तदाब कमी झाल्याचे आढळून आले. त्यामुळे अखेर बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्यासोबत चर्चा करून गट विकास अधिकारी यांनी उपोषणकर्त्याला पुढील तपासणीकरिता बाळापूर येथे रवाना करण्यात आले. तसेच रस्त्याच्या संदर्भात दोन दिवसात निर्णय घेऊन काम पूर्ण करून असे आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळी दिले.
आज अ, ग्रामपंचायत देगाव येथे येथील ग्रामस्थ काय ना शेख दस्तगीर शेख महबूब यांनी आपल्या अ, रस्त्याच्या अ, न्यायासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक सव्वीस पासून उश उपोषण आरंभ केलेला आहे.
शेख दस्तगीर शेख महमूद.
या उपोषणकर्त्यांना अ, समजावून सांगण्यासाठी किंवा प्रशासनाची भूमिका मांडण्यासाठी आज मी या देगाव ग्रामपंचायतला उपोषण मंडपामध्ये भेट दिली आणि त्यांचा जो प्रश्न आहे त्या ठिकाणी मोका पाहणीसुद्धा केली आणि त्यांना प्रशासनाच्या वतीनं त्यांची समस्या सोडवण्याची अ, विनंती केली की प्रशासनाला आपण वेळ द्यावा, परंतु त्यांनी माननीय तहसीलदार यांनीच या ठिकाणी यावं असा हट्टा धरला. हा काही योग्य नाही आहे प्रशासनाच्या दृष्टीने. प्रशासनाच्या दृष्टीने पंचायत समितीचा गटविकास अधिकारी या नात्याने मी या ठिकाणी पोहोचलो, परंतु त्यांनी माझ्या विनंतीला कुठलाही मान दिलेला नाही. आमच्या डॉक्टरांनी त्यांची तपासणी केलेली आहे आणि त्यांच्या अहवालामध्ये त्यांचा बी पी हा अ, लो आलेला आहे आणि याबाबत माननीय ठाणेदारांना मी या ठिकाणाहून फोनद्वारे अवगत केले की त्यांच्या आरोग्याचं आरोग्य लक्षात घेता त्यांना या ठिकाणाहून उचलणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने प्रशासन पुढची कारवाई करीत आहे.